Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात कांद्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. या अनुषंगाने त्या भागात विजेची कमतरता भासत असल्यामुळे शेतकऱ्यांना विजेची अडचण निर्माण होत होती. शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेत कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांनी पाठपुरावा करत आपल्या प्रयत्नातून जयदर विद्युत केंद्रात अतिरिक्त पाच M V A power transformer उपलब्ध करून देत परिसरातील शेतकऱ्यांना विद्युत पुरवठ्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. या पॉवर ट्रान्सफरचा छोटाखानी शुभारंभ सतरा जुलै रोजी शेतकऱ्यांच्या उपस्थितीत आमदार नितीन पवार यांच्या हस्ते करण्यात आला. अतिरिक्त विद्युत क्षमता वाढवण्यासाठी उपाययोजना केल्याबाबत यावेळी परिसरातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त करत आमदार साहेबांचे आभार मानले. तसेच आमदार नितीन पवार यांनी बोलताना सांगितलंय की बंधरपाडा, धनोली, मोहपाडा यांचा अनेक ठिकाणी सबस्टेशनची निर्मिती सुरू असून ते काम प्रगतीपथावर असून लवकरच पूर्ण होऊन शेतकऱ्यांना वीज पुरवठा सुरळीत होईल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी आमदार व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून पॉवर सप्लाय सुरू करण्यात आला. यावेळी रामदास चव्हाण, देविदास भोये, सोमनाथ भोये, पांडू गांगुर्डे, रघु महाजन, भगवान बागुल, पंडित पवार, सीताराम जाधव, रमेश बागुल, उत्तम भोये, अर्जुन बागुल, राजू भामरे, सागर खैरनार, अक्षय देसाई, पंकज गरुड, भीमराव विजय शिरसाट, कारभारी गांगुर्डे, सीताराम गायकवाड, रामा गायकवाड व पुनद परिसरातील शेतकरी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भगवान खिल्लारी, कळवण.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामध्ये विजेचा खूप मोठा प्रॉब्लेम या ठिकाणी होत्या, अ, शेतकऱ्यांना अडचणी येत होत्या, परंतु जयदर येथील अ, उपकेंद्रामध्ये या ठिकाणी अ, जे व्होल्टेज होतं त्याला अ, वाढवून आणि त्याची क्षमता वाढणं वाढवण्यात आलेली आहे आणि त्याचा शुभारंभ आज अ, कळवण सुरगाण्याचे लाडके आमदार अ, नितीन भाऊ पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आलेला आहे आणि अ, त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांच्याशी आपण संपर्क करणार आहोत. कसा या ठिकाणच्या नागरिकांना फायदा झाला ते त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. साहेब, आपलं अ, स्वागत आहे. काय सांगाल, या भागातल्या अडचणी खूप मोठ्या प्रमाणात होत्या?
ह्या तेहतीस बाय अकरा जे जयदरचं सबस्टेशन आहे, ह्याची फार मोठी अडचण होती. लोकांना उन्हाळ्यात लाईट मोठ्या प्रमाणात मिळत नव्हती, ट्रीप होत होतं. त्याच्यामुळे पूर्वी तीनचा ट्रान्सफॉर्मर होता, तो आता पाचचा आपण बसवला आहे. त्याच्यामुळे निश्चितच आता विजेची अडचण राहणे, सुरळीत वीज मिळेल शेतकऱ्यांना. तसंच आपण बंधारपाड्याला पण एक तेहतीस बाय अकराचं सबस्टेशन मंजूर केलंय, त्याचंही लवकरच काम चालू होईल. टेंडर ओपन झालंय, कापडणीस म्हणून ठेकेदार देण्यात आलाय, तेही काम लवकर चालू होईल.
ही ही जी मागणी होती गेल्या प- दहा बारा वर्षापासून ही मागणी होती की इथं नवीन एक ट्रान्सफॉर्मर ॲडिशनल बसवला पाहिजे, तो आता बसवण्यात आला आणि त्याचं आता उद्घाटन आपण केलंय.
यापैकी जयदर आपलं स- चनकापूर झालं, बोरदेव झालं, या ठिकाणी पण अशा उपाययोजना केल्या जातील?
हो, तिथेही होईल ना. कारण नाही, तिथेही आपण आपण मोपाड्याला एक सबस्टेशन करतोय, त्याच्यामुळे ती तिथेही लाईट व्यवस्थित मिळेल. आणि आपलं एक आठ कोटीचं काम मंजूर झालंय. एकशे बत्तीस जे कन कळवणचं आहे ना, तिथून डायरेक्ट लाईट आबोण्याला येईल तिथून, म्हणजे आणि बाकीचे ते दोन सबस्टेशन त्यांना मिळणार आहे. ते आठ कोटीचं टेंडर झालेलं आहे.
काय सांगाल काका, या भागात भाऊंच्या अ, प्रयत्नाने आता क्षमता वाढून मिळालेली आहे, काय सांगाल, काय आनंद?
आम्हाला खूप आवश्यकता होती, ते ट्रान्सफॉर्मरची खूप आवश्यकता होती. जे झाले, जे भाऊनी केलं ना, ते खूप आला आम्हाला आनंद झालेला आहे. कारण आम्हाला म्हणजे लाईटच मिळत नव्हती. एकदा आगामाले का कांदा लागनचं लाईट ट्रिप द्यायची, त्याच्यामुळं म्हणजे आम्हाला खूप आव- गरज होती.
हम्म.
ते केलं भाऊनी, खूप चांगला केलं.
धन्यवाद बाबा. अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बी आपण संपर्क करणार आहोत. काय सांगाल, अ, या भागातल्या अडचणी भाऊंनी सोडवलेल्या आहेत आणि अजून काही अडचणी, अजून काही त्यांच्याकडे तुम्ही मागणी केली करणार आहात का?
अडचणी होत्या, विजेच्या अडचणी होत्या. कसं ऐन कांदा लागण चालू असताना अं, बोर्डाच्या लोकांना ट्रिप करावं लागत होते. ते आता आपल्या आमदार साहेबांच्या माध्यमातून त्यांनी हे काम केलं, प- पाचचा फिडर बसवला, आम्हाला आनंद झाला आहे आणि आता सुरळीत लाईट चालू होईल अशी मी अपेक्षा करतो.
निश्चितच आपण जर बघितलं तर या ठिकाणी बंदरपाडा असेल, अ, इकडे जिरवाडा असेल, अ, त्या भागात देखील अशाच अ, प्रयत्नाने सबस्टेशन होणार आहेत आणि तिथली जी क्षमता आहे विजेची ती वाढून मिळणार आहे. आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर या जयदर पट्ट्यामध्ये नागरिकांची जी कांदा लागणच्या वेळेस जी अडचण होत होती, अ, लाईट ट्रीप होत होती, ती आता तो प्रश्न मिटणार आहे. या ठिकाणी क्षमता वाढवून दिलेली आहे आणि अ, आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठा हातभार या ठिकाणी शेतकऱ्यांना लागलेला आहे आणि अजून काही ठिकाणी अ, अजून देखील प्रयत्न क- होतील आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त विजेला सामोरे जावं लागणार नाही, प्रश्नांना सामोरे जावं लागणार नाही, असं त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना अजून याचा फायदा होईल असं देखील या माध्यमातून आपल्याला म्हणता येईल. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी सहकारी मित्र भगवान खिल्लारीसह मी प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.